नमस्कार महाराष्ट्रातील तमाम नागरिक बंधू आणि भगिनींनो, किसान सेवा केंद्र अंतर्गत पेट्रोल डीलरशिप 2024साठीचे अर्ज ओपन झालेले आहेत. तर आपल्याला पेट्रोल पंप काढण्याचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर काय निकष आहेत, बरेच जण या संबंधाने प्रश्न विचारत होते. तर त्या सर्वांकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण व्यावसायिक बातमी घेऊन आलेलो आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून आपल्याला उद्योजक बनता येईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पण प्लीज एक विनंती करतो, चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, महाराष्ट्र भागामध्ये जास्त करून व्यापारी लोक पेट्रोल पंप टाकण्यासाठी नापसंती दर्शवतात. त्यामुळे किसान सेवा केंद्र योजना अंतर्गत शेतकऱ्यांना ग्रामीण भागामध्ये पेट्रोल पंप उघडण्यासाठी कमी बजेटमध्ये पंप डीलरशिप देण्यात येते. याबाबत सविस्तर माहिती, किती कमाई होते, किती जागा लागते याबाबतची सविस्तर पात्रता जाणून घेऊया. KSK petrol pump डीलरकी घेण्यासाठी पात्रता, यामध्ये प्रथम अर्जदार हा भारतीय नागरिक आणि रहिवासी असणे आवश्यक असेल. तसेच अर्जदाराचे किमान वय हे 21 वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे. तसेच अर्जदार हे 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. अर्जदार ज्या जिल्ह्याकरिता आवेदन करीत असेल त्या ठिकाणचे कायम वास्तव्य केले पाहिजे. यामध्ये खेळाडू, विधवा इत्यादींकरिता प्राधान्य दिले जाऊ शकते. ठेव रक्कम आणि फीज किती असेल? पेट्रोल पंपासाठी आवश्यक चालू भाग भांडवल हे साधारण शहरी भागांकरिता 25 लाख तर ग्रामीण भागांकरिता 12 लाख रुपये आवश्यक आहे. तर फीसच्या बाबतीत शहरी भागांकरिता 15 लाख रुपये तर ग्रामीण भागाकरिता 5 लाख रुपये अशी आहे. तर सुरक्षा ठेव ही रक्कम संवर्गनिहाय वेगवेगळी आहे. आता आपण ते बघून घेऊया. खुल्या प्रवर्गासाठी शहरी भागाकरिता 5 लाख रुपये, खुल्या प्रवर्गासाठी ग्रामीण भागाकरिता 4 लाख रुपये, इतर मागास प्रवर्गाकरिता शहरी भागासाठी 4 लाख रुपये आणि इतर मागास प्रवर्गात ग्रामीण भागात 3 लाख रुपये, SC STसाठी शहरी भाग 3 लाख रुपये आणि SC STसाठी ग्रामीण भागात 2 लाख रुपये अशी ही ठेव राहील. यामधून मग उत्पन्न किती मिळणार आहे? तर यामध्ये आपल्याला पेट्रोलच्या विक्रीवर प्रति लिटर मागे 2.58 ते 1.3 रुपये मार्जिन मिळते. तर डिझेलच्या विक्रीवर आपणास प्रति लिटर मागे 1.65 ते 0.60 रुपये मार्जिन मिळते. याशिवाय आपल्याला ऑइल विक्रीकरिता येते आपल्याला 20%पर्यंत मार्जिन मिळते. याशिवाय कीटक नियंत्रक औषधे, शेती उपकरणे अशा वस्तू विक्रीचा परवाना देखील प्राप्त होतो. जागेची आवश्यकता किती लागते? तर पेट्रोल पंप डीलरशिप घेण्याकरिता सिंगलसाठी 800 स्क्वेअर मीटर तर डबल युनिटसाठी 800 स्क्वेअर मीटरची जागेची आवश्यकता लागते. आवेदन कसा करायचा? आपण जर किसान सेवा केंद्र योजना अंतर्गत पेट्रोल पंप डीलरशिप घेऊ इच्छित असाल तर आपल्या जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी डीलरशिप ओपन झालेले आहे ते क्षेत्र पाहावे व ऑनलाईन पद्धतीने Indian oil कॉर्पोरेशनच्या iocl.com pages row KSK dealership overviews या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने नोटिफिकेशन पाहू शकता आणि ऑनलाईन अर्ज करू शकता. हे लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो मित्र हो, तुम्ही आपला जिल्हा नक्की चेकआउट करा. तर बंधूंनो, ही होती पेट्रोल पंप कशा प्रकारे सुरू करायची या संबंधाने माहिती. आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आपल्या परिवारात समाजामध्ये उद्योजक तयार होतील. प्लीज एक सबस्क्राईब करा चॅनल, एवढी एक विनंतीसह परत भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.